तर nagpur प्रकरणामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक सागर बंगल्यावरती पार पडली. nagpur अशांत आणि दंगल प्रकरणावर सरकारनं कठोर भूमिका घेतली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह नागपूरचे अन्य आमदार घटनास्थळी आज जाणार आहेत आणि पाहणी करणार आहेत. औरंगजेबाच्या कबरीवरनं एकीकडे हा वाद सुरू झालेला होता आणि त्यानंतर तसा उद्रेक हा नागपूरमध्ये पाहायला मिळाला. वाहनांची तोडफोड, जाळपोळ, दोन गटामधली हाणामारी अशी सगळी परिस्थिती होती आणि ती पात्र परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनाही प्रयत्नांची शिकस्त करावी लागली. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, सध्याची नागपूरमधली काय स्थिती आहे आणि अर्थातच महत्त्वाचे नेते येऊन पाहणी करणार आहेत, मंत्री येऊन पाहणी करणार आहेत, त्याबद्दलही सांगा.
अगदी जसं आता आपण सांगितलं, आज महत्वाचे मंत्री येणार आहेत, आमदार येणार आहेत आणि ते सगळे पाहणी करणार आहेत. काल रात्री उशिरापर्यंत इथे आपल्याला जसं माहिती आहे दगडफेकीच्या तुरळक घटना उशिरापर्यंत घडत होत्या. पोलीस CCTV आणि हे सगळे व्हिडिओज, सोशल मीडियाचे व्हिडिओ ते बघून आणि पोलीस त्यांच्यावर अनुसार कारवाई करत होते. लोकांची धरपकड सुरू होती. जे दंगा करण्याचा प्रयत्न करत होते, दगडफेक करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना अटक करण्याचा, ताब्यात घेण्याचं काम सुरू होतं. रात्री उशिरापर्यंत इथे तणाव होता, पण आता सकाळची परिस्थिती जर आपण बघितली तर इथे शांततापूर्ण स्थिती आहे. दररोज सकाळी जशी वाहतूक असते तशी दोन चाकी वाहनांची वाहतूक इथे सुरू आहे, चार चाकी वाहनांची वाहतूक सुरू झालेली आहे. बॅरिकेड्स हटवण्यात आलेले आहेत आणि बॅरिकेड्स हटवल्या असल्या तरीही पोलिसांचा तगडा बंदोबस्त इथे दिसत आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पाहू शकतो की माझ्या मागे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, गांधी गेट परिसर याला असं म्हटलं जातं आणि या परिसरामध्ये इथूनच काल संपूर्ण घटनाक्रमाला सुरुवात झाली होती. विश्व हिंदू परिषदेची जी रॅली झाली होती ती याच ठिकाणी झाली होती आणि तिथे तो पुतळा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आल्यानंतर मग तणावाला सुरुवात झाली होती. पण आज इथे पोलिसांची वाहनं, मोठमोठ्या लॉरीज आणि फायर ब्रिगेडची वाहनं अशी सगळी इथे तैनात करण्यात आलेली आहेत. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे, पण जे वातावरण आहे ते सध्या शांतपूर्ण दिसतंय आणि लोक जे आहेत आपापल्या सकाळच्या दिनचर्येला निघालेले दिसत आहेत.
नक्कीच, आणि रोजचं कामकाज जे आहे ते व्यवस्थित सुरू झालेलं आता पाहायला मिळतंय. मात्र थेट जाणार आहोत, प्रवीण मुधोळकर सुद्धा आपल्या सोबत आहेत जिथे ही घटना घडलेली होती. प्रवीण, तिथली काय सध्याची स्थिती?
मी दाखवतो तुम्हाला ज्या ठिकाणी ही घटना घडली होती आणि इथे पोलीस सर्व्हिलन्स व्हॅन जे आहे ते सुद्धा कालपासून तैनात करण्यात आलं होतं आणि आता सुद्धा या ठिकाणी पोलीस सर्व्हिलन्स व्हॅन जी आहे ती आहे. हे व्हॅन इतकी महत्त्वाची आहे कारण की यामध्ये आतापर्यंत या परिसरामध्ये जे लोक गोंधळ घालत होते त्या सगळ्यांची CCTV जे आहे ते इथे रेकॉर्ड झालेले आहे. याच परिसरामध्ये काल विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन केलं होतं आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे, शिवतीर्थ असं संबोधलं जातं या जागेला. आणि या परिसरामध्ये काल दुपारी 12 वाजताच्या दरम्यान विश्व हिंदू परिषदेने इथं औरंगजेबाचा पुतळा जो आहे तो जाळला होता प्रतिकात्मक आणि त्यावरूनच वाद निर्माण झाला होता. त्यानंतर दोन्ही समाजाचे प्रतिनिधी हे एकमेकांसमोर भेटले होते आणि त्यांनी समजूत काढली होती. त्यानंतर हा संपूर्ण प्रकरण जे शांत झालं होतं. नंतर रात्री दगडफेक झाली आणि आता इथे पोलीस जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. आता इथे कुठलाही तणाव जो आहे तो नाही आहे आणि स्वच्छता सुद्धा करण्यात आलेली आहे. काल इथे या परिसरामध्ये दगड, विटा, टायर होते, पण आता हा संपूर्ण परिसर जो आहे हा स्वच्छ करण्यात आलेला आहे. हजारावरती पोलीस आहेत, होमगार्ड्स असतील, पोलीस असतील, SRPF असतील, हे सर्व तैनात करण्यात आलेले आहे. शेजारच्या जिल्ह्यातून सुद्धा अतिरिक्त कुमक जी आहे ती मागवण्यात आलेली आहे आणि आता महानगरपालिकेच्या वतीनं हा संपूर्ण जो परिसर आहे हा स्वच्छ करण्यात आलेला आहे. कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि कोणीही इथे व्हॉट्सअप फॉरवर्ड्स असतील किंवा सोशल मीडिया फॉरवर्ड्स असतील ते कोणी पाठवू नका, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं इशारा देण्यात आलेला आहे. आता हा जो भाग दिसतो अत्तर रोड परिसर, इथे काल गोंधळ झाला होता आणि याच्या पलीकडे गाड्या जाळण्यात आल्या होत्या, पण आता हा संपूर्ण परिसर जो आहे हा पूर्णपणे सुरक्षित आहे. मुलं शाळेत जात आहेत आणि या ठिकाणी मोबाईल सर्व्हेलन्स व्हॅनच्या माध्यमातून या संपूर्ण भागामध्ये नियंत्रण जे आहे ते केलं जात आहे आणि दंगेखोर असतील किंवा हल्लेखोर जे होते त्यांचा शोध घेतला जातोय.
नक्कीच ही परिस्थिती आपल्याला अर्थातच पाहायला मिळते की जिथे आता सध्या शांतता पाहायला मिळते. पोलिसांची पण मोठी कुमक आहे खरं तर प्रवीण या संपूर्ण परिसरामध्ये, कारण दंगल विरोधी पथकाला सुद्धा काल पाचारण करावं लागलेलं होतं. काय सध्या पोलिसांचं काय म्हणणं आहे, पोलिसांकडनं काही माहिती दिली जाते का?
पोलिसांकडनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत जवळपास 40 ते 50 जणांना या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांचा या दंगलीत काय सहभाग आहे या संदर्भामध्ये माहिती जी आहे ती आता जमा केली जाते आहे. आता यासोबतच वाहनांची जर संख्या पाहिली तर जवळपास 50 पेक्षाही जास्त म्हणजे टू व्हीलर आणि फोर व्हीलर असे यांचं नुकसान झालेलं आहे. काही गाड्यांना आगी लावण्यात आलेल्या आहे, त्या एकूण 5 ते 6 गाड्या आहे आणि तोडफोड जी करण्यात आलेली आहे ती जवळपास एक 50च्या जवळपास गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणामध्ये अहवाल जो आहे तो घेतला जातो आहे की एकूण नुकसान किती झालं, या दंगेखोर जे आहेत ते त्यांची नावं आयडेंटिफाय केली जात आहेत आणि आता फायर ब्रिगेड्स असतील, ॲम्ब्युलन्स असतील किंवा इतर ज्या सगळ्या व्यवस्था आहे त्या संपूर्ण इथे लावल्या जात आहेत. ज्या गाड्या फेकून दिल्या होत्या लोक इथे हल्लेखोरांनी, त्या सगळ्या एका ठिकाणी व्यवस्थित आणल्या जात आहेत आणि त्यांची ओळख पटवली जाते आहे आणि नंतर त्या गाड्या ज्या आहेत त्या त्यांच्या त्यांच्या मालकांना सुपूर्द केल्या जातात.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस जे उपायुक्त आहेत निकेतन कदम, त्यांना सुद्धा इथे मारहाण झालेली होती, त्यांची सध्या प्रकृती कशी आहे?
निकेतन कदम यांच्यावर काल हल्ला झाला होता आणि त्यांना या हल्ल्यामध्ये हाताला दुखापत झाली होती. कुऱ्हाडीनं त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता आणि कुऱ्हाडीनं हल्ला केला तेव्हा त्यांना लागलं होतं डोक्याला सुद्धा आणि हाताला सुद्धा. तर आता या घटनेनंतर त्यांना ताबडतोब एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि तेव्हा त्या त्या हॉस्पिटलमध्ये ते सध्या ॲडमिट आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि त्यांच्या हाताला आणि डोक्याला मार लागलेला आहे, त्यामुळे ते आता धोक्याबाहेर आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
मात्र सध्या आपण ही सगळी दृश्य आपण दाखवत आहोत की कशा पद्धतीनं सकाळची स्थिती आहे. पुन्हा एकदा जे नॉर्मल रुटीन आहे किंवा सकाळचं जे ज्या पद्धतीची यातायात इथे सुरू होते तशा स्वरूपामध्ये हळूहळू यातायात जी आहे ती सुरू होणार आहे, कारण सकाळचे 7च वाजलेले आहेत. हळूहळू या भागातली दुकानं सुद्धा उघडतील. या संपूर्ण परिसरामध्ये नागरिक जे आहेत ते सध्या कोणी बोलतायत का किंवा कोणी उपस्थित आहेत का? सध्या ही परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणलेली आहे, यावरती मात्र पोलिसांकडनं शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे का?
हो, आता या परिसरामध्ये नागरिक जे आहे ते दुरूनच बघताय. पोलिसांनी सांगितलं आहे की कोणी इथे बाहेर येऊ नका, गडबड करू नका. मी ते तुम्हाला चपला दाखवतो की हल्लेखोर जे होते त्यांच्या चपला या इथे पडलेल्या आहे आणि आता जमा करतायत एक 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 वस्तू. आणि याच परिसरामध्ये काल इतकं या ठिकाणी कठीण परिस्थिती होती, इथे येणं सुद्धा अवघड होतं. त्यामुळे गाड्यांचे इथे पार्ट्स आहे, त्या गाड्या तोडल्या, चपला इथे पडलेल्या आहे आणि आता हळूहळू महानगरपालिकेच्या वतीनं हे सगळं हा परिसर जो आहे हा एक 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 परिसर आता रिकामा केला जातो.
नक्कीच. मात्र आता सध्याची आपण चित्र जी बघतोय त्याच्यातनं संपूर्ण परिसरामध्ये जी काही काल नासधूस झालेली होती ती नासधूस आता दिसणार नाही याची ही खबरदारी घेतली जाते. जेणेयोगे सगळी परिस्थिती जी आहे ती पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे हे एकीकडे दाखवलं जात आहे आणि सध्याची स्थिती सुद्धा तशीच स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा शांततेच्या वातावरणामध्ये नागपूरकर हे आपल्या रेग्युलर रुटीनला लागलेले आहेत. दिनचर्या जी आहे त्यांची ती सुरू झालेली आहे. मात्र कालचं जे दृश्य होतं त्या संदर्भातली आता ही बघतोय आपण. प्रवीण, हाच तो परिसर सगळा.
हाच तो परिसर आहे, चिटणीस पार्क परिसर आहे हा. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी दाखवतो की चिटणीस पार्क परिसरामध्ये एकीकडे इकडे फायर ब्रिगेड्स आहे आणि SRPF राज्य राखीव पोलीस दलाची एक तुकडी जी आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे आणि हजारावरती पोलीस या संपूर्ण 2-3 किलोमीटर परिसरामध्ये आहे. आणि या ठिकाणी जे हल्लेखोर होते, हल्लेखोरांच्या डोक्यात इतका राग होता की त्यांनी या परिसरामध्ये जे स्ट्रक्चर्स होते, इथे ब्रिजचं काम सुरू आहे, ते सुद्धा उलथून फेकून दिले. त्यामुळे इथे 2 क्रेन होत्या, त्या 2 क्रेनसुद्धा जाळून टाकल्या आणि SCC कंपनीच्या त्या क्रेन्स होत्या. आणि इथे पुन्हा एकदा मी दुसरी एक गल्ली दाखवतो. या गल्लीमध्ये सुद्धा इथे हे जोडे चपला दिसत आहेत आणि याच्यावरून अंदाज येऊ शकतो की हल्लेखोर किती होते आणि त्यांनी ह्या संपूर्ण परिसरामध्ये येऊन तांडव केला आणि इथून ते पळून गेले. त्यामुळे दुकानं वगैरे कुठल्याही पद्धतीनं दुकानांना काही लूटपाट झालेली नाही आहे. फक्त एक क्लिनिक आहे, त्या क्लिनिक तोडण्यात आलेलं आहे. त्याला आग लावण्याचा प्रयत्न केला पण त्याला काही आग लावली नाही दंगेखोरांनी, दंगेखोर पळून गेले. त्यामुळे मॉर्निंग वॉकला लोक निघालेले आहे आणि आता जनजीवन जे आहे ते सर्वसामान्य झालेलं आहे. पण या परिसरामध्ये दंगेखोर जे आहे त्या दंगेखोरांचा शोध घेतला जातो.
नक्कीच. कालपर्यंत आपण जर बघितलं तर 40 ते 50 लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अजूनही काही लोकांना ताब्यात घेतलं जाईल का? नेमका या सगळ्या प्रकरणामागे सूत्रधार कोण आहे याची सुद्धा चाचपणी केली जाईल का?
हो, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता प्रश्न असा आहे की अचानक एवढे लोक आले कुठून? कारण की दुपारीच जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये दोन्ही गटाचे लोक हे पोलीस कमिशनर यांच्या समोर आणि पोलीस कमिशनर यांची भेट घेऊन त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला कुठल्याही पद्धतीनं आता या ठिकाणी हिंसा नको आहे आणि कोणताही वाद नको आहे. त्यामुळे तेव्हा ज्या पद्धतीनं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये विवादास्पद काही गोष्टी ज्या आहेत त्या आणल्या होत्या. त्यामुळे मुस्लिम समाजातल्या काही लोकांनी असं म्हटलं होतं की या आंदोलनामध्ये औरंगजेबाच्या विरुद्ध तुम्ही आंदोलन करा, पण हे आंदोलन करत असताना या आंदोलनामध्ये मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावतील असं कुठलंही वर्तन होता कामा नये. त्यामुळे तिथे काही विवादास्पद वस्तू आणल्या होत्या विश्व हिंदू परिषदेनं. त्यामुळे यावरती मुस्लिम समाजाच्या लोकांची समजूत काढण्यात आली आणि त्यांनी मान्य केलं की आता आंदोलन झालं पण यापुढे असं होता कामा नये. त्यानंतर दोन्ही पक्ष हे एकमेकांना भेटले आणि ते घरी गेले. मग अचानक रात्री 7च्या सुमारास मोठा जमाव जो आहे तो महाल परिसरामध्ये जमला आणि जमावातून कोणतरी टवाळखोर असतील किंवा इतर लोक असतील त्यांनी दगडफेक केली आणि त्यातूनच ही हिंसा जी आहे ही भडकली आणि 4 ते 5 गाड्यांना पहिले आग लावली. त्या 2 क्रेन होत्या, 2 कार होत्या आणि नंतर ही हिंसा जी आहे ती वाढत गेली.
अगदी नक्कीच. तर आता सध्या आपण बघतोय नागपूरमधलं पुन्हा एकदा जनजीवन सुरळीत होताना पाहायला मिळते. ज्या परिसरात ही दंगल घडलेली होती त्याच भागातली ही दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर तिथनं सगळे प्रत्येक घडामोड जी आहे, अपडेट जी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. सकाळची स्थिती आहे, आता सगळी परिस्थिती जी आहे ती पूर्वपदावर येताना आपल्याला पाहायला मिळते. जनजीवन सुरळीत होत आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रवीण.